सरोगसीसारख्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर भाष्य करणारा डिलीव्हरी बॉय हा सिनेमा येत्या 9 फेब्रुवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. या संबंधी अधिक माहिती देण्यासाठी या सिनेमाचे कलाकार आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आले होते. यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली आहे. पाहुयात.
माझं जे कॅरेक्टर आहे दिगंबर कानतोडे असं त्याचं नाव आहे आणि हा जो दिगंबर कानतोडे आहे तो हात पण तोडतो आणि पाय पण तोडतो, पण प्रेक्षकांचं काही तोडणार नाही आहे. तुम्ही या थिएटरमध्ये आणि एन्जॉय करा 9 फेब्रुवारीपासून, कारण हा सिनेमा खूप महत्त्वाचा आहे आमच्यासाठी. कारण खूप मेहनतीने, मेहनत म्हणजे इतकी की 2 महिने जिमला गेलो होतो मी सिनेमाच्या आधी आणि वर्षभराची फी भरून 2 महिनेच गेलो. पण मला असं वाटतं की 2 महिने जे केलेलो आहे ते सिनेमात दिसतं आहे, थोडीशी पर्सनॅलिटी दिसते, दाढी वाढवली होती, थोडंसं आम्ही त्याचा लुक वेगळा डिझाईन केला होता आणि रावडी जरी वाटला तरी तो आपला वाटला पाहिजे याच्याकडे आमचं लक्ष होतं आणि ते मला वाटतं ट्रेलरमध्ये, गाण्यामध्ये लोकांना वाटतंय. आणि या सिनेमाचा जो विषय आहे सरोगसी म्हणून, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. या विषयावर प्लीज सगळ्यांनी, ज्यांना बाळ होत नाही आहे किंवा ज्या कपल्सला बाळ होत नाही आहे त्यांना जर या सिनेमानंतर त्रास देणं थांबवलं तर आमचा सिनेमा सक्सेसफुल झाला असं मला वाटतं. कारण आमचं असं म्हणणं आहे, जोपर्यंत आपण असं म्हणतो की पुरुष जेव्हा सक्सेसफुल होतो तेव्हा तिच्या मागे बाई उभी असते, पण या सिनेमाने नवीन शिकवणार आहे की जेव्हा बाई प्रॉब्लेममध्ये असते तेव्हा पुरुषाने तिच्या मागे खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे, तेव्हा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि हा जो प्रॉब्लेम आहे तो खूप महत्त्वाचा आहे मुलींच्या आयुष्यातला. आणि जसं की आम्हाला या सिनेमाने, या प्रोसेसने असं शिकवलं आहे की आई होणं पेनफुल आहेच, पण त्याहीपेक्षा कठीण आई न होणं आहे. कारण समाज वांज, वांझोटी असं काय काय त्या बायकांना बोलत असतं. सो या विषयावर भाष्य झालं पाहिजे आणि हा सिनेमा त्याच विषयावर भाष्य करतो आणि फुल ऑन एंटरटेनमेंट पद्धतीने भाष्य करतो. म्हणजे अतिशय हलक्या फुलक्या पद्धतीने तुम्हाला हसवत हसवत काहीतरी शिकवून जाईल हा सिनेमा. जसे माझे आधीचे सिनेमे होते, बालक पालक तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल, तर तसाच हा पण सिनेमा आहे. कदाचित त्याच्यापेक्षा थोडासा वर जाऊन, कारण आम्ही सगळेच आता ग्रो झालेलो आहोत. सो त्याच्यामुळे तो विषय हाताळणं, तो विषय मांडणं आणि तो लोकांपर्यंत पोहोचवणं. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की प्लीज हा सिनेमा लोकांपर्यंत पोहोचवा आणि लोकांना विनंती करतो की थिएटरमध्ये येऊन 9 फेब्रुवारीपासनं संभाजीनगरमध्ये प्लीज प्लीज हा सिनेमाची हवा होऊन जाऊ द्या.
नमस्कार. पहिलं डिलीव्हरी बॉय या फिल्ममध्ये माझं डॉक्टर अमृता देशमुख या नावाचं कॅरेक्टर आहे. ती एक खूप विजन ड्रिव्हन गर्ल आहे की तिला माहिती आहे तिला काय करायचं आहे. सो तिचं एक स्वप्न असतं की तिला मदत करायची लोकांची, म्हणजे तिच्याकडे जे नॉलेज आहे किंवा तिच्याकडे ज्या सुविधा आहेत किंवा ती काय बदल आणू शकते, तिला त्याचा उपयोग करायचा आहे, म्हणून ती त्या गावात जाते. तिथे तिच्या बाकीच्या दोन कॅरेक्टर्सला भेटते, एजंटला आणि त्याच्या मित्राला, आणि मग ते दोघं मिळून तिची कशी मदत करतात आणि लेटर ऑन जेव्हा फिल्म पुढे पुढे जाते तेव्हा हे दोघं पण तिला त्या विजनमध्ये कशी मदत करतात. म्हणजे तिला इच्छा असते की ज्या बाईला आई पण अनुभवता येत नाही तिला ते सुख द्यायचं. सो हा जो तिचा एक मिशन आहे त्याच्यामध्ये हे दोघं तिची कशी मदत करतात हे आपण पाहू शकतो.